जयसिंगपूर बसस्थानकाच्या रस्त्याची दिशा बदलावी, बाहेर जाण्यासाठी पूर्व पश्चिमेकडे रस्ता करावा. सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या जयसिंगपूर बसस्थानक महामार्ग लगत असल्याने ST bus बाहेर पडताना दक्षिणेच्या बाजूला रस्ता असल्याने रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होत असून पूर्व पश्चिम बाजूने ST आत व बाहेर येण्यासाठी रस्त्याची व्यवस्था करावी, अशी मागणी वाहनधारकांमधून पुढे येत आहे.
महामार्ग लगतच येथील बस स्थानक असल्याने येथील बस स्थानकातून ST bus बाहेर पडत असताना स्थानकाच्या दक्षिण बाजूने रस्त्यावर येतात. या दरम्यान महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. वारंवार ST bus बाहेर पडताना रस्त्यावर आडवे येत असल्याने दिवसभर या ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण होते. त्यामुळे कोल्हापूर इचलकरंजीकडून येणारी वाहने पश्चिमेकडून पूर्वेकडे तर सांगली मिरजेकडून येणारी वाहने पूर्वेकडून पश्चिमेकडे या पद्धतीने आत व बाहेर येण्यासाठी रस्त्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. दरम्यान शिरोळ तालुका RPI अध्यक्ष संजय शिंदे म्हणाले, दिवसाला या बस स्थानकातून ST बसेसच्या 1700 फेऱ्या आहेत. तर या महामार्गावरून वाहतुकीची वर्दळ मोठ्या प्रमाणात असल्याने दिवसभर महामार्गावर नगरपालिका ते झेले चित्रमंदिरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. यामुळे संबंधित प्रशासनाने ST आत व बाहेर जाण्यासाठी पूर्व पश्चिम मार्गाचा अवलंब करावा. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.